अभोणा पोलीसकडे सध्या दोन अर्ज प्राप्त झालेले आहेत. एक अर्ज आहे की सोमा बागुल हे सुकापूरचे रहिवासी आहेत, त्यांची वडिलोपार्जित जमीन त्यांच्या नावावर करून देतो असे संदीप अवधूत नावाच्या पत्रकाराने तो स्वतः वकील असे सांगून आणि त्यांना नावावर करून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी टप्प्याटप्प्याने जवळपास त्यांच्याकडून 1.5 लाख रुपये उकळलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत नाव जमिनीच्या नावावर करून दिलेलं नाही. तसंच सदर इस्मानेच वरखेडा येथील रहिवासी आनंदा काळू पवार यांना देखील त्यांची जमीन नावावर करून देण्याच्या मोबदल्यामध्ये त्यांच्याकडून 90,000 रुपये घेतलेले आहेत, परंतु दोघांनाही कोणतीही आर्थिक जमीन कोणती जमीन त्याच्या नावावर करून दिलेली नाही. त्या संदर्भात त्याच्याकडे कुठले असे अधिकार नाहीत, तरी ते हे आदिवासी पट्ट्यातील ह्या लोकांचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्यांच्याकडून ते आमिष दाखवून पैसे उकळलेले आहेत. त्या संदर्भात आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यांच्यावर वरिष्ठ कार्यालयातून सांगितल्याप्रमाणे त्यांची आम्ही चौकशी सुरू आहे आणि लवकर त्यांच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, संबंधित तक्रारदार आणि जे आहेत ज्यांच्याविरुद्ध तक्रार आहे त्यांचं मोबाईलवरील संभाषण देखील आता व्हायरल होत आहे. त्या अनुषंगाने तो पुरावा धरून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल का?
चौकशी दरम्यान जर तक्रारदारांनी सगळे आमच्याकडे मटेरियल उपलब्ध करून दिले किंवा तसं सगळे सांगितलं त्याचप्रमाणे त्यांची रेकॉर्डिंग आणि तसेच मग मोबाईलचे डिटेल्स काढून आम्ही तो पण तपास करू आणि जर पुरावा दृष्टीने आवश्यकता मिळाले तर त्या गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये कागदपत्रामध्ये समाविष्ट केलं जाईल.
सर, अजून या कळवण तालुका आणि अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अशी आर्थिक फसवणूक झाली असेल तर तक्रारदाराने प्रथमतः काय करावे, काय आवाहन कराल?
आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल, की जमीन नावावर करून देतो किंवा काही वेगवेगळ्या कारणाने त्यांची फसवणूक झाली असेल तर अशा जनतेने तत्काळ पोलीस स्टेशन येऊन आम्हाला समक्ष भेटावे किंवा आम्ही तक्रार दाखल करावी. आम्ही त्यांना योग्य चांगल्या पद्धतीने न्याय मिळवून देऊ.